कलर भारी दिसतोय पण माझ्यावर सूट होईल का? असाच प्रश्न तुम्हाला पण पडतोय का? तर चला मग साध्या भाषेत तुम्हाला समजवतो. सर्वात आधी आपली स्किन टोन ओळखा. तर स्किन टोनचे तीन प्रकार असतात. एक असतं गोरं आणि एक सावळं आणि अं, तिसरं म्हणजे जरा डार्क म्हणजे काळसट. तर गोऱ्या स्किन टोनसाठी डार्क कलरचे यूज करा. तर मित्रांनो, असे नेव्ही ब्ल्यू, डार्क ग्रे किंवा असे मरून आणि अजून काही डार्क कलर्स असतात, ते तुम्ही यूज करू शकता. तर ज्यांचा कलर मीडियम किंवा सावळा आहे त्यांच्यासाठी हे तुम्ही कलर वापरू शकता. असा लाईट ग्रे, ऑलिव्ह ग्रीन आणि स्काय. तर अशा टाईपचे तुम्ही कलर्स वापरू शकता. आणि ज्यांचा कलर डार्क आहे म्हणजेच काळसट आहे त्यांच्यासाठी हे कलर्स तुम्ही वापरू शकता. व्हाईट कलर, पेस्टल येलो आणि असा क्रीम कलर. डार्क कलरसाठी असे कलर वापरू शकता. कलर फक्त आवडतोय म्हणून घ्यायचं नसतं, तर ते आपल्यावर सूट होतं का हे पण महत्त्वाचं असतं. तर असेच टिप्स आपल्याला पाहायचे असतील तर आपल्या पेजला फॉलो करा. धन्यवाद.